नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विट्यातील श्री चौंडेश्वरी मंदिरात यंदाचा शारदीय नवरात्रोत्सव उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्याची जोरदार तयारी सुरू आहे. शहर व परिसरातील तमाम भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या या मंदिरात सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी विधिवत घटस्थापनेने महोत्सवाची सुरुवात होणार असल्याची माहिती श्री देवांग समाज ट्रस्टचे अध्यक्ष दत्ताभाऊ चोथे यांनी दिले. मंदिर व्यवस्थापनाने परिसराची स्वच्छता पूर्ण करून आकर्षक विद्युत रोषणाई व सजावटींची कामे गतीने सुरू केलेत. नवरात्रीच्या 10 दिवसांमध्ये रोज पहाटे देवीस अभ्यंग स्नान, अभिषेक व वेगवेगळ्या रूपांतील मनमोहक पूजा होणार आहेत. विशेषतः महिला वर्गामध्ये या रोज बदलणाऱ्या देवीच्या स्वरूपातील पूजेला मोठा प्रतिसाद असतो. सकाळी दररोज दुर्गामाता दौडचा समारोप महाआरतीने होत असून सायंकाळी ठीक 7 वाजता हजारो महिला पंचारतीचे तबक घेऊन उपस्थित राहतात. मंद दिव्याच्या प्रकाशात होणारी ही महाआरती भक्तिमय वातावरणाला उच्च बिंदूंवर नेते. दिवसभर कुंकुमार्चन व विविध धार्मिक विधींना भाविकांची प्रचंड गर्दी लाभते. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी VITA पोलिसांकडून मंदिर परिसरात चोख बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. तर विजयादशमी दिवशी घट उठवणी आपट्याच्या पानांचे सोन्याचे पूजन करून उत्सवाची सांगता होईल. याच पार्श्वभूमीवर शहरात नवरात्रोत्सवाचा उत्साह ओसंडून वाहताना दिसत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.